एक रहस्यमय कथा भाग दुसरा, लेखिका काजल कामेरे. भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आता पुढे. नवीन ऑफिसरने सकाळी सकाळी समीराला फोन केला आणि पोलीस स्टेशनला बोलावून घेतले. तुमच्या स्टेटमेंटनुसार प्रितेश सोमवारी म्हणजे आठ तारखेला गायब झाले. तेव्हापासूनच त्यांचा फोन लागला नाही. त्यांना तुम्ही कधी भेटला होतात शेवटचे? ऑफिसरने विचारले. अमेरिकेत असताना, तो गायब व्हायच्या बरोबर आधी एक दिवस. म्हणजे आदल्या दिवशी प्रितेश अमेरिकेत होते आणि ते आल्याबरोबर गायब झाले? ऑफिसर बोलत होते. हां, समीरा बोलली. तुम्ही कधी परत आला तिकडे? त्यांनी परत प्रश्न केला. प्रितेशला ज्या दिवशी भेटलेस त्याच दिवशी, समीरा म्हणाली. हे बघा, प्रितेश सरांचा खून झालाय. मला सगळ्या गोष्टींची पुन्हा कसून चौकशी करावी लागणार आहे. ऑफिसरने सांगितल्यावर समीराला धक्का बसला. खून? पण तुम्ही काल तर आत्महत्या म्हणालात, समीरा म्हणाली. हो, खून झाला आहे. ही केस आता सुसाईड अटेम्प्ट राहिली नाही. मला तुमची आणि तुमच्या घरच्यांची पुन्हा चौकशी करावी लागेल. आम्ही तुम्हाला लागेल ती मदत करू, पण माझ्या प्रितेशच्या खुन्याला शोधा. पण त्याचा खून कोण आणि का करेल? समीराने विचारले. तेच शोधावं लागेल आपल्याला. मला सांगा, प्रितेशचं कोणासोबत वैर? ऑफिसरने विचारले. नाही, तो नव्हताच इथे. हल्ली तर तो आलेलाही नाही इकडे, समीरा सांगत होती. तुम्ही मला तो गायब होण्याआधीचा दिवस थोडा नीट सांगा बरं. नक्की काय झालं होतं त्या दिवशी? मी प्रितेशला भेटायला गेले होते. माझी दुपारी दोनची फ्लाईट होती. सकाळी आम्ही एकत्र नाश्ता केला आणि त्यानंतर तो त्याच्या ऑफिसला निघून गेला. काळा शर्ट घातला होता त्याने. अजूनही माझ्या डोळ्यासमोर आहे असं दिसतं आहे सगळं. मी तिथून माझ्या सूटवर गेले आणि पुन्हा निघायच्या आधी मी त्याला एकदा फोन केला. आम्ही बोललो देखील आणि मी निघाले. मी इकडे पोहोचले तेव्हा रात्र झाली होती. मी आठ तारखेला त्याला सकाळपासून फोन करत होते, त्याचा फोन लागेना. मी ऑफिसवर केला तर कळलं की तो इकडे आला इंडियाला. त्याचं असंच असं अचानक इकडे येणं याबद्दल मला काय घरीही कोणाला कल्पना नव्हती. त्याचे आईबाबा त्याच दिवशी माझ्याकडे आले. त्यांच्यासोबतही त्याचं काही बोलणं नव्हतं झालं. मी खूप तास शोधलं त्याला. नंतर मग कंप्लेंट केली. समीराने त्या दिवशी घडलेला पूर्ण प्रसंग अगदी आहे तसा सांगितला. यावर बराच विचार करून तो ऑफिसर म्हणाला, ठीक आहे, तुम्ही निघा आता. मी पुन्हा लागलं तर तुम्हाला बोलावून घेईल. समीरा तिथून निघून गेली. जाताना तिला एकच विचार खात होता की प्रितेशचा खून कोणी आणि का केला असेल. घरी जाऊन सगळ्यांना या गोष्टीबद्दल सांगायचं आहे या गोष्टीचं तिला टेन्शनही होतं. ती कशीबशी घरी पोहोचली आणि सगळ्यात आधी तिने अभिला फोन केला. अभि, जरा घरी येतोस का? तिने विचारले. हां दीदी, असं म्हणत त्याने फोन ठेवला आणि तो तडक घरी निघाला. तो पोहोचला तेव्हा समीरा तिच्या खोलीत बसून होती.
काय झालं गं? अभिने आत येता येता तिला विचारले. अभि? समीराच्या डोळ्यात पाणी होतं. दीदी, काय झालं? अभिने पुन्हा विचारले. अभि, प्रितेशचा खून झालाय, तिने अभिला सांगितले. काय? अभिला धक्का बसला. पण पहिला त्यांनी आपल्याला सुसाईड केस म्हणाले ना? अभि म्हणाला. हो, पण त्यांचे पी एमचे रिपोर्ट्स आता आलेत. खून झालाय माझ्या प्रितेशचा, समीरा म्हणाली. असं म्हणत म्हणत तिला हुंदका अनावर झाला. कसं काय? कोणी केला काही कळलं का? अभिने विचारले. नाही, काहीच नाही. फाईल झालीय. उद्यापासून तपास सुरू होईल, ती स्वतःला सावरत म्हणाली. आपल्याला घरी सांगावं लागेल, ती म्हणाली. हो, त्याच्या आईबाबांना सांगावं लागेल. बाकी कोणाला सांगायची गरज नाही, अभि म्हणाला. असं कसं म्हणतोयस अभि तू? चौकशी होणार सगळ्यांची, मग तिला पण सांगावंच लागेल ना? एकतर आपल्या घरातल्या गोष्टींमध्ये तू का त्या बाईला इन्व्हॉल्व करते तेच कळत नाही, अभि म्हणाला. अभि, हे सगळं बोलायची ही वेळ नाही, समीरा त्याला म्हणाली. कधी सांगायचं? अभिने विचारले. आत्ताच सांगावं लागेल आपल्याला, समीरा अभिला म्हणाली. असं म्हणून अभि आणि समीरा हॉलमध्ये आले आणि त्यांनी घरातील सगळ्यांना बोलावून घेतले. काय झालं समीरा, बोलावलंस असं अचानक? प्रितेशच्या वडिलांनी समीराला विचारले. ती म्हणाली, नाही. अभि म्हणाला, काका, प्रितेशचा खून झाला आहे. काय? पण ते तर सुसाईड म्हणाले होते ना? प्रितेशचे बाबा आश्चर्यचकित होत म्हणाले. मी पण रिपोर्ट्स पी एम रिपोर्ट्स आत्ताच आलेत, अभिने त्यांना सांगितले. कोणी केलाय? का केलाय? माझ्या प्रितेशने कोणाचं काय वाईट केलंय? प्रितेशची आई रडत रडत विचारत होती. त्यांना सावरत समीरा म्हणाली, तपास करतील ते. आपल्याला सगळ्यांनाच एकदा एकदा जावे लागेल चौकशी करता. यावर अभि म्हणाला, जरा सगळेच पोलिसांना हेल्प करा. नुसते घरात शोपीससारखे राहू नका. अभि, समीरा अभिला ओरडली. त्याला त्याच्या आईला उद्देशून बोलायचे होते. मग काय, यांना फक्त खायला प्यायला लागतं इतकंच, बाकी उपयोग सेमच, शोपीस, अभि म्हणाला. अभि, वेळ काय, बोलतोस काय? समीरा पुन्हा त्याला ओरडली. मी निघतोय, जरा काम आहे. काही लागले की फोन कर दीदी, असं म्हणून अभि निघून गेला. या सगळ्यात मात्र प्रितेशचे आईवडील कुठेच नव्हते. आपल्या मुलाला का मारलं आहे, कोणी मारलं आहे, त्याचं इतकं कोणाशी काय वैर होतं की त्याचा खून झालाय, या सगळ्याच्या या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं त्यांना हवी होती. खरं तर त्यांनी प्रितेशचं सगळं कार्य आवरलं की परत जायचं ठरवलं होतं. मात्र समीराला आधार व्हावा म्हणून तिथे ते राहिले होते. समीराची आई बराच वेळ शांत राहिली होती आणि त्यानंतर खूप वेळानंतर समीराची आई म्हणाली, समीरा, अभि का इतकी चिडचिड करतोय? त्याला समजून घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? घरात प्रसंग काय, आपण राग कोणावर काढतो? काहीच कसं शिकवलं नाहीस गं तू त्याला? असं समीराची आई म्हणताच यावर समीराला राग आला. खरंच तू स्वतःला विचार ना, तो का असा वागतो ते. या माणसासोबत लग्न केलीस तेव्हा तू चाळीस वर्षाची होतीस आणि हा माणूस एकवीस, आणि तू अभिकडून तुला समजून घ्यायची अपेक्षा करत आहेस. खरं तर तुझा या घरावर, आमच्यावर काही हक्क नाही राहिला, पण निव्वळ तू मला आणि माझ्या भावाला जन्म दिला आहेस म्हणून मी तुला घरात ठेवून घेतलं आहे. पुन्हा अभिला काहीही बोलायच्या आधी पन्नास वेळा विचार कर. समीराची नजर आग ओकत होती. समीराने प्रितेशच्या आईबाबांना रूममध्ये नेले आणि त्यांना सगळं ठीक होईल असा दिलासा दिला. दुसऱ्या दिवशी तिला पुन्हा चौकशीकरता चौकीमध्ये बोलावलं होतं. मॅडम, आत बोलावलं आहे तुम्हाला, असं सांगत एक पोलीस आला. समीरा आत उठून गेली. टेबल आणि खुर्ची ठेवली होती. एका खुर्चीवर जाऊन ती बसली. बाजूला दोन लेडी पोलीस थांबल्या होत्या. थोड्या वेळातच समोर तो ऑफिसर येऊन बसला. मॅडम, मला तुम्ही घडलेला प्रसंग पुन्हा एकदा सांगा.
प्रितेशला भेटायला मी सहा तारखेला यू एसला गेले. त्याला भेटले सात तारखेला आणि परत आले. प्रितेश तेव्हा तिकडेच होता. मी दुसऱ्या दिवशी परत आले. दुसऱ्या दिवशी म्हणजे सात तारखेला. लगेच का परत आलात? त्यांनी विचारले. मी फक्त त्याला भेटायला गेले होते. त्याची कामं असल्याने त्याला वेळ माझ्यासोबत घालवणे जमणार नव्हते, म्हणून मी परत आले. बरं, पुढे? ऑफिसरने विचारले. यायच्या आधी आम्ही पुन्हा भेटलो. माझी दोनला फ्लाईट होती त्याआधी. त्यानंतर मी इंडियाला आले आणि प्रितेश तिकडेच थांबला, समीरा सांगत होती. प्रितेश तुम्हाला सोडायला आले होते का एअरपोर्टवर? त्या ऑफिसरने विचारले. हो, आला होता ना, समीरा म्हणाली. तुमचं आणि प्रितेशचं नक्की काय संभाषण झालं होतं? त्यांनी पुन्हा विचारले. ती म्हणाली, नॉर्मल, अगदी नॉर्मल. लग्न कधी करायचं, आईबाबांना कधी बोलवायचे, असंच, समीरा सांगत होती. प्रितेश यांनी कधी कोणाबद्दल काही सांगितले आहे का तुम्हाला याआधी? त्यांचं कोणासोबत काही वैर, भांडण एखादं? नाही, तो स्वतःच्या कामाशी काम ठेवणारा होता. त्याचे मित्रही ठराविकच होते, समीराने उत्तर दिलं. हे बघा, खून इथे झाला आहे, त्यामुळे ही तर गोष्ट क्लिअर आहे की खुनी पण इथलाच आहे. अमेरिकेहून कोणी माणूस इथे येऊन खून करणार नाही. त्यामुळे त्यांचा वादही इथल्याच माणसासोबत झाला आहे, ऑफिसर म्हणाला. मी तुम्हाला लागेल ती हेल्प करेन, समीरा अगदी नम्रतेने त्यांना सांगितले. हो, नक्की. अजून काही प्रश्न आहेत विचारायचे? हां, विचारा ना. तुमचं आणि त्यांचं नातं कसं होतं? इतक्यात काही भांडण वगैरे? छान होतं. भांडण कोणत्या नात्यात नसतात. थोडीफार सगळीकडेच असतात. घर म्हणलं की वाद असणारच ना, समीरा म्हणाली. तुमची इतकी मोठी कंपनी असताना प्रितेश का दुसरीकडे काम करत होते, तेही तुमच्याच कॉम्पिटिटरसोबत? त्यांनी विचारले. प्रितेश तिथेच काम करत होता आधीपासूनच. मी नंतर भेटले त्याला. मी कधी म्हणलं नाही की ती कंपनी सोड आणि त्याने कधी मला विचारले नाही की सोडू का किंवा तुमच्या तुझ्याकडे जॉईन होऊ का, समीराने उत्तर दिले. बिझनेस संबंधी काही मतभेद तुमचे? ऑफिसरने विचारले. आम्ही कधी बिझनेस डिस्कसच केला नाही, समीरा म्हणाली. त्याच्या आईबाबांचं आणि त्याचं नातं? प्रितेश एक उत्तम मुलगा होता. आईबाबांवर त्याचं भयंकर प्रेम होतं. प्रितेशचे मित्र कोणी इथले, त्यांची नावं आणि नंबर लागतील आम्हाला, ऑफिसर म्हणाले. हो, देते, असे म्हणत समोरच्या कागदावर समीराने तिला माहिती असलेल्या मित्रांची माहिती लिहून दिली. पुढे बराच वेळ त्यांची प्रश्नोत्तरे सुरू राहिली. थोड्या वेळाने समीरा उठून गेली. तुम्हाला काय वाटतंय सर, कोणी केला असेल खून? एका पोलीस ऑफिसरने विचारले. सावंत, खरं तर त्यांचं स्टेटमेंट बघता खून करणारे कोणीतरी जवळचेच आहेत असं वाटतंय.
जरा फ्लाईट डिटेल्स काढा आणि हो, फोन डिटेल्स पण. आणि या मित्रांना आणि त्याच्या आईबाबांना बोलावून घ्या. त्या दिवशी रात्रभर सावंत आणि ते ऑफिसर भोसले जागून फाईल्स चाळत होते. प्रितेशचा खुनी हा घरचाच कोणीतरी आहे हे त्यांनी ओळखलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रितेशचे आईबाबा पोलीस स्टेशनला आले. त्यांची तपासणी सुरू झाली. तर तुम्ही प्रितेशसोबत शेवटचे कधी बोललात? ऑफिसरने विचारले. तो गायब होण्याआधी एक दिवस, त्याचे बाबा म्हणाले. काय बोललात सांगू शकता? म्हणजे त्याने कोणाबद्दल काही सांगितले किंवा काही असं की जे त्याला त्रासदायक होतं? त्यांनी विचारले. नाही, काहीच नाही. एकदम नॉर्मल होता तो. आम्हाला तिकडे या असं म्हणत होता, त्याची आई म्हणाली. त्याचं कोणाशी भांडण, नातेवाईक किंवा इतर कोणी? नाही, तसंही नाही. तो तसा सगळ्यांपासून लांबच होता. मुळात पैसा मिळवणं हे एकच ध्येय होतं. त्यामुळे कधी कशात अडकला नाही, त्याचे बाबा म्हणाले. त्यानंतर बराच वेळ त्यांची चौकशी सुरू होती. थोड्या वेळाने ते घरी जायला निघाले. जाताना ते ऑफिसर भोसले म्हणाले, ठीक आहे, त्याचा फोन अजून सापडला नाही आहे. फोनमधून बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. आणखी काही लागलं तर मी नक्कीच सांगेन. नक्की साहेब, असं म्हणत प्रितेशचे आईवडील तिथून निघून गेले. त्यानंतर भोसले त्यांच्या टीमला घेऊन पुन्हा घटनास्थळी गेले. बाकी टीम पुन्हा प्रितेशचा फोन शोधण्याचा प्रयत्न करत होती किंवा आणखी काही पुरावे मिळतो का ते पाहत होती. त्याची बॉडी सापडली होती तिथून बऱ्याच अंतरावर त्यांना एक फोन सापडला. सर, फोन, लांबून आवाज आला. तो फोन तसाच फॉरेन्सिककडे पाठवण्यात आला. भोसले आणि बाकी टीम पोलीस स्टेशनला पोहोचली. इतक्यात एक पोलीस धावत भोसलेंकडे आले आणि म्हणाले, सर, फ्लाईट डिटेल्स. वाह, काय मिळाले का त्यात? त्यांनी विचारले. हो सर, प्रितेश त्याच दिवशी सेम फ्लाईटने इंडियामध्ये आला. धक्कादायक बाब म्हणजे प्रितेश आणि समीराचे बुकिंग्स हे आधीच झाले होते. काय? त्यांना हे ऐकून धक्का बसला. त्यांनी ते डिटेल्स स्वतः चेक केले. त्यांना विश्वासच बसत नव्हता की असं काहीतरी असेल म्हणून. सावंत, फोनचं काय झालं? त्यांनी पुन्हा विचारले. सर, आत्ताच फोन आला होता फॉरेन्सिकमधून, आपल्याला बोलवलं आहे. चला, असं म्हणत ते गाडीत बसले. त्यांना राहून राहून एकच प्रश्न भंडावून सोडत होता की समीरा का खोटं बोलली? ते फॉरेन्सिक ऑफिसमध्ये पोहोचले. भोसले, वेळेवर आलात. खरे यांनी त्यांना आल्या आल्या केबिनमध्ये नेलं. काय, काही सापडलं का? त्यांनी विचारलं. खूप काहीतरी महत्त्वाचे, खरे म्हणाले. म्हणजे? त्यांनी विचारलं खऱ्यांना.
खरे यांनी प्रितेशच्या फोनचे डिटेल्स दाखवायला सुरुवात केली. भोसले, हा मुलगा भयंकर हुशार आहे. कदाचित त्याला माहिती होतं की त्याचा खून होणार आहे किंवा तसंच काहीसं होणार आहे. त्याने पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न पण असफल ठरला. प्रयत्न केला पण तो असफल ठरला. म्हणजे व्हिडिओज? भोसले प्रश्नार्थक सुरात म्हणाले. हो, चेक दिस, ते म्हणाले. असं म्हणत त्यांनी मॉनिटर भोसलेंच्या दिशेला फिरवला. समीरा आणि प्रितेश यांचं भांडण सुरू होतं जोरजोरात. रागारागाने समीराने हातातली बॅग भिरकावली आणि त्या धक्क्याने फोन खाली पडला. त्यानंतरचं शूटिंग काहीच नव्हतं. मात्र समीराचे शेवटचे वाक्य त्यात रेकॉर्ड झाले होते. ऐकलं नाहीस ना तू तर जीव घेईन तुझा. भोसले यांना आता क्लिअर झाले होते की खून समीरानेच केला आहे. पण का आणि कशासाठी हे काही समजले नव्हते. त्या दिवशी ऑफिसर आशिष पाटील यांनी समीराला बोलावून घेतले. खरं तर खून समीरानेच केलेला आहे याबद्दल त्यांची खात्री झाली होती. मात्र तिच्या विरोधात ठोस पुरावा सापडत नव्हता. त्यांनी तिला नेहमीच्याच चौकशीकरता बोलावून घेतले. समीरा आल्यानंतर त्यांनी तिला प्रश्न विचारायला सुरू केले. तुम्ही प्रितेशला कधी भेटला होतात शेवटचे? सात तारखेला, बरोबर? त्यांनी विचारले. नाही, सहा तारखेला, समीरा उतरली म्हणजे समीरा म्हणाली. नाही मॅडम, गोंधळ होतो आहे तुमचा. तुम्ही त्यांना सात तारखेला भेटलात भारतात, बरोबर? नाही सर, मी त्याला भारतात यायच्या आधी भेटले, सहा तारखेला, समीरा पुन्हा म्हणाली. असं कसं? प्रितेश तर वेगळंच सांगत आहेत, ते म्हणाले. म्हणजे? म्हणजे प्रितेश जिवंत आहे? तिने विचारले. प्रितेश सर सापडले, ऑफिसर म्हणाले. कुठे प्रितेश? मला भेटायचं आहे त्याला, समीरा म्हणाली. हो, मात्र त्याआधी तुम्ही जे सांगत आहात आणि ते जे सांगत आहे त्याबद्दल तरी मेळ लागू देत, ऑफिसर म्हणाले. त्यांनी बराच वेळ तिला विचारत राहिले. ती मात्र त्या दिवसाबद्दल कबूलच झाली नाही. नाही, तुम्ही प्लीज खरं सांगा मॅडम, तुम्ही त्यांना शेवटचं कधी आणि कुठे भेटलात ते. आता मात्र आशिषच्या बोलण्यात जरब होती. त्यांनी तिच्या मागे दोन महिला पोलिसांना उभे केले. तिच्या लक्षात आले यांना आपल्यावर संशय आहे. तिने मौन पाळायचे ठरवले.
बोला मॅडम, कधी भेटलात तुम्ही प्रितेशला? काय लपवत आहात आणि का लपवत आहात? जरबेने त्यांनी विचारले. तरीही ती शांत राहिली. यावर एका महिला पोलिसाने तिला कानाखाली मारली. ती तिच्याकरता अगदी अनपेक्षित होती. तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येऊ लागले. तरीही तिने आपले तोंड उघडले नाही. यावर तिला बेदम मार सुरू झाला. शेवटी ऑफिसरने ती क्लिप तिच्यासमोर चालू केली. यामध्ये ती प्रितेशला जीवे मारण्याची धमकी देत होती. यावर तिच्याकडे स्वतःला वाचवण्यासाठी आता काहीच शिल्लक नव्हते. तिने शेवटी कबूल व्हायचे ठरवले. हो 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 हो, मीच मारलं त्याला. राग आला होता मला त्याचा. प्रेग्नंट आहे मी आणि तो हे बाळ माझं नाही म्हणतोय, असं म्हणत ती रडू लागली. आणि पुढे ती सांगू लागली, मी त्या दिवशी त्याला सरप्राईज द्यायचं म्हणून तिकडे गेले. तिथे गेल्यावर मला कळलं की हा एका मुलीसोबत राहतोय. मी त्याला जाब विचारला तर म्हणाला, मी कळवणारच होतो तुला की आपलं भविष्य नाही म्हणून. त्यानंतर आमच्यात खूप वाद झाला. तो पुन्हा हॉटेलवर आला आणि मी त्याला त्याच्या घरी सांगेन अशी धमकी दिली. इतकंच नाही तर जॉबवरून पण काढून टाकेन असं सांगितलं. त्या भीतीने तो माझ्यासोबत इकडे आला. त्याच रात्री मी त्याचा खून केला. संपवून टाकले त्याला कायमची. माझ्यावर संशय घेतला त्याने. बाळ मी दुसऱ्याचं त्याच्या माथी मारत आहे असं म्हणाला. ऐकतच नव्हता. पर्याय नव्हता माझ्याकडे, ती म्हणाली. तिच्या या कन्फेशनमुळे केस तर सॉल्व्ह झालीच होती, पण आशिषला तिच्याबद्दल सहानुभूती वाटत होती. तसं तर दुसऱ्या बाजूने विचार केला तर प्रितेशने तिला फसवलं होतं. त्याचा बदला घेतला होता तिने. तिची पद्धत चुकीची होती, मात्र प्रितेशचं वागणंही तितकंच चुकीचं होतं. कायद्याकडून तिला जी शिक्षा होईल ती भोगायची तिची तयारी होती, मात्र तिने आजही प्रितेशला माफ केले नव्हते. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. आमचा कथालेखन हा चॅनेल आवडला असेल तर कथालेखन चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे ही कथा आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कथेला लाईक करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि छानशी कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.